हो बाबा, कशाला जायचं मला?
काय बेटा? कोणाला? अगं आज रविवार आहे ना, रविवारी सुट्टी असते शाळेला. शाळेत जात नसते, घरी खेळायचा दिवसभर, अभ्यास करायचा, मज्जा करायची. संडेला सुट्टी असते शाळेला.
नाही जायचंय पप्पा,
अगं संडेला सुट्टी असती,
नाही जायचंय पप्पा,
शाळेला कसं काय जाशील तू आज?
मला जायचंय, मला जायचं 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 जायचं
रविवारी सुट्टी असते, शाळेत कोणीच कोणीच येत नाही शाळेत. कसं जाणार तू शाळेत? कोण शिकव शिकवायला पण नाही, मुलं पण नसते शाळेत.
जायचं मला जायचं जायचं जायचं
अगं कशाला जायचं, शाळेत कोणीच नसतं ना बाई.
नाही जायचं मला जायचं जायचं जायचं.
नमस्कार मित्रांनो, श्रावणी रुसून बसलेली आहे. कारण माहिती आहे का, आज रविवार आहे, संडे असल्यामुळे शाळेला सुट्टी आहे आणि श्रावणीला ते माहीत नाही. श्रावणी काय म्हणते, मला आजच पण आज पण शाळेत जायचंय, पण तिला म्हटलं आज रविवारची सुट्टी असती, पण तिला काही भरोसा आहे ना, ती सगळं रेडी होऊन शाळेत जायच्या तयारीला लागलेली आहे. ती म्हणते मला शाळेत जायचं, शाळेत जायचं. श्रावणी शाळेत नाही जायचं, आज संडे सुट्टी असती ना?
नाही नाही,
नाही ना, संडे सुट्टी असती. हे बघा मित्रांनो, श्रावणी रुसून बसली. ए बाई बाई ए बाई
मी बोलणार नाही, मी नाही बोलणार.
ए बोल ना बाई मला. बर जाऊ शाळेत, चल मग. <laughs> हे बघा मित्रांनो, श्रावणी खुश झाली. काही नाही जायचं शाळेत, नाही जायचं शाळेत.
कशाला जायचं?
शाळेला सुट्टी असते आज बेटा, रविवार आहे ना आज, शाळेला सुट्टी असती.
नाही जायचं मला, नाही जायचंय.
नाही जायचं, नाही जायचं.
पप्पा तुम्ही खोटं बोलता.
हम्म नाही, मी खोटं नाही बोलतो, खरंच बोलतो.
नाही खोटं बोलता,
अगं नाही बाई, मी खोटं नाही बोलत.
नाही खोटं बोलता.
आज रविवार आहे ना, आज कोण वार आहे?
लेवाल
रविवार आहे. रविवारी शाळेला सुट्टी असती. हा, लक्षात आलं तुझ्या? संडेला शाळेला सुट्टी असती.
नाही, तुम्ही खोटं बोलता,
अगं बाई नाही बोलत, देवाची शपथ मी खोटंच नाही बोलत, नाही बोलत.
नाही खोटं बोलता, खोटं बोलता.
बर शाळेत जायचं तुला?
हा
आणि जा मग तू एकटीच. बाय, लवकर ये.
बाय. मी शाळेत चालले.
तर मित्रांनो, श्रावणीला शाळेत घेऊन चाललेलो आहे, तिला दाखवतो शाळा सुरू आहे का बंद आहे, शाळेत कोण आलं कोण नाही आलं तिला आज दाखवतो. म्हणजे तिच्या लक्षात येईल की संडेला रविवारी शाळेला सुट्टी असते, तिला लक्षात येईल. चला आपण शाळेत जाऊ. फायनली श्रावणी मी आम्ही शाळेत पोहोचलेलो आहे आणि शाळेमध्ये कुणीच आलेलं नाही, सर लोक पण आलेले नाही, मुलं पण आलेले नाही आहे. तर श्रावणीला खोटंच वाटत होतं. आणि हे बघा मित्रांनो, श्रावणी गेटच्या बाहेर उभे आहे. तर श्रावण कुलूप लावलेलं आहे. श्रावणीला खोटं वाटत होतं, श्रावणीला खरं दाखवण्यासाठी आम्ही इथं शाळेत आलेलो आहे. श्रावणीला शाळेत येऊन दाखवलेलं आहे की हे बघ श्रावणी, गेट बंद आहे का नाही, मुलं आलेले आहे का, टीचर आलेले आहे का?
हा नाही नाही.
नाही आले ना? मग रविवारी शाळेला सुट्टी असते. आलं लक्षात? काय असतं? रविवारी शाळेला सुट्टी असते. हे बघ, गेटला लॉक लावलेलं आहे का नाही?
हो.
लावलेलं आहे ना? आता लक्षात घ्यायचं, संडेला रविवारी शाळेला काय असतं? काय असतं?
सुट्टी.
सुट्टी असती. आता लक्षात आलं तुझ्या? रविवारी फक्त घरी काय करायचं? मस्त जेवण करायचं, खेळायचं, मज्जा करायची. काय करायचं?
करायचं मजा करायचं.
हा, अभ्यास करायचा. ओके, आता लक्षात राहील. आता रविवारी शाळेत जायचं, हे वेड्यावानी करायचं नाही.
नाही.
ओके, तर मित्रांनो, त्या श्रावणीला लक्षात आलेलं आहे. श्रावणीला दाखवून दिलं की रविवारी शाळेला सुट्टी असती, तर त्याच्यामुळे आता श्रावणीच्या लक्षात राहील. ओके,
पप्पा तुम्ही खोटंच बोलता, मला लय शाळा वाटती.
मी आता तुला दाखवलं ना रविवारी सुट्टी असती का नाही? मी खोटं बोलत होतो का?
नाही.
नाही बोलत होतो ना? तुला काय वाटलं मी खोटंच बोलतो है ना? मी खोटं बोलत होतो का?
नाही.
नाही. रविवारी शाळेला सुट्टी असती.
सुट्टी आहे.
तर ओके, चला मग घरी.
मित्रांनो, रविवार शाळा नक्की.
तर श्रावणीला शाळेतून आणलेलं आहे, शाळा शाळा तिला दाखवलेली आहे. संडेला रविवारी शाळेला सुट्टी असती है ना का श्रावणी? काय असतं संडेला?
हम्म. संडेला सुट्टी असती.
संडेला सुट्टी असती. तर संडेला कोणीही शाळेत जायचं नाही.
नाही. संडेला शाळा सुट्टी असती. शाळेत कोणी जायचं नाही. शाळेत मुलं येत नाही, टीचर येत नाही. घरीच अभ्यास करायचा, कधी जेवण करायचं, सगळं करायचं. आता व्हिडिओ आवडल्यास Like करा, Subscribe करा.
Like करा, Subscribe करा. Thank you मित्रांनो.
Thank you मित्रांनो, बाय. घरी चाललो.